महिला मंडळ देवी समोर भंडारा क- भंडाराचे कार्यक्रम होऊन आता अ, भजनं वगैरे चालू आहे. भजनाचे कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे महिला मंडळाचे. पाहू शकता, लक्ष्मी माता मंदिर महिला मंडळाने तयार केलेलं मंदिर आहे मित्रांनो. दरवर्षी ते भंडाराचे नियोजन होतो आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो. फार वरती टेकडीवर, डोंगरावर हा मंदिर आहे आणि मंदिर समोर त्यांनी खूप छान डेव्हलप केलेलं आहे. इथे भजनेचे कार्यक्रम व सगळं भंडाऱ्याचे दरवर्षी छान कार्यक्रम होत असतात. पाहू शकता, महिला मंडळ भजन वगैरे चालू आहे. मंदिर इथे बांधलेलं आहे. पाहू शकता सभा मंडप आणि निसर्ग वातावरण पाहू शकता. आमच्या भिलदरी गावाचं सतत पाऊस पडत आहे. निसर्ग वातावरण खूप छान आहे. पाहू शकता मित्रांनो, भिलदरी एरियाचं वातावरण कंटिन्यू पाऊस, सतत पाऊस चालू आहे आणि झाडं वगैरे लावल्यामुळे कायमस्वरूपी पाऊस पडत आहे. आमच्या गावाचं वातावरण पाहू शकता किती छान आहे. पाहू शकता मित्रांनो, डोंगरावर हे मंदिर बनवलेलं आहे. महिला मंडळींनी हे मंदिर अ, पूर्ण डोंगरावर अ, लोकवर्गणी जमा करून हे मंदिरचं काम केलेलं आहे. पाहू शकता तिथे महिला मंडळ सतत अ, कार्य करत असतात आणि हे काम त्यांचं आहे. निसर्ग वातावरणमुळे इथे खूप अ, छान वातावरण आहे. गावाचं वातावरण, डोंगरावर हा मंदिर बसलेला आहे. खूप छान आहे इथे वातावरण पाहू शकता. पाहू शकता मंदिरच्या आजूबाजूला डोंगर आणि डोंगरच्या मध्ये आमचं गाव आहे. हे पाण्याची टाकीजवळ गाव आहे आमचं. पूर्ण शेतात अ, निसर्ग वातावरण आणि वरती जे पवनचक्क्या वगैरे दिसत आहे. पाहू शकता इकडे किती वातावरण बेस्ट आहे गावात. अ, एकदम चा- छान वाटतं मित्रांनो निसर्ग वातावरण. आणि आता आमचे शाळेचे विद्यार्थी पंगतसाठी आलेले आहे. वरती आम्ही रोड वगैरे सगळं बनवलेलं आहे. पाहू शकता शाळेचे विद्यार्थी आता जेवण करण्यासाठी इथे आलेले आहे पूर्ण आणि महिला मंडळ भजन के करत आहे. आमचे म्हातारे कुतारे इकडून अ, काडी टेकत प वरती प भंडाऱ्यासाठी आलेले आहे. पाहू शकता आमचे म्हातारे वरती आताच येत आहे जेवण करण्यासाठी. निसर्ग वातावरण एकदम एक फर्स्ट क्लास आहे. सिटीमध्ये दुम दम घुटतं, इथे निसर्ग वातावरण छान असल्यामुळे एकदम निसर्ग एकदम छान आहे. आणि आमचे गाव एकदम डोंगरामध्ये चांगलं वातावरण असल्यामुळे इथे नक्की भेट द्या मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो, भिलदरीच्या आजूबाजूला काय डोंगर, काय झाडी एकदम ओकेमध्ये आहे. एक नंबर सुपर झाडं वगैरे लावलेले आहे आणि खूप छान वातावरण आहे गावाचं. वरती पवनचक्क्या डोंगरावर, एक वेळेस बघून पहा, येऊन पहा.